नमस्कार. गाडी चालवताना पुढच्या गाडीपासून सेफ डिस्टन्स ठेवणं ही खरं तर किती छोटी गोष्ट वाटते, नाही का? पण विश्वास ठेवा, हीच एक सवय रस्त्यावरचा सगळ्यात मोठा धोका टाळू शकते आणि हो, अनेकांचे प्राणही वाचवू शकते. तर आज आपण याच लाईफ सेवर डिस्टन्सचं, म्हणजे जीवनरक्षक अंतराचं रहस्य समजून घेणार आहोत. चला तर मग एका साध्या प्रश्नापासून सुरुवात करूया. आपण रोजचं रस्त्यावर अनेक प्रकारचे अपघात पाहतो, ऐकतो, पण त्यातला एक अपघात असा आहे जो सगळ्यात जास्त कॉमन आहे, म्हणजे अगदी वारंवार घडतो. कुठला असेल तो? जरा विचार करून बघा. अगदी बरोबर, मागून होणारी धडक, ज्याला आपण रिअर एंड कोलिजन म्हणतो. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट काय माहितीये? हे असे अपघात आहेत जे जवळजवळ म्हणजे जवळजवळ शंभर टक्के टाळता येतात. हो, शंभर टक्के. आज आपण नेमकं तेच बघणार आहोत की हे शक्य कसं आहे. बरं, मग इथे एक प्रश्न उभा राहतो की जर हे अपघात टाळणं इतकं सोपं आहे, तर मग ते इतके जास्त का घडतात? यामागे ना एकच अगदी साधं सोपं कारण आहे, ज्याकडे आपलं अनेकदा नकळतपणे दुर्लक्ष होतं. आणि ते कारण आहे पुढच्या गाडीपासून पुरेसं सेफ डिस्टन्स न ठेवणं. हो, खरंच इतकं सोपं आहे हे. जर दोन गाड्यांमध्ये तेवढं योग्य अंतर असेल ना, तर नव्याण्णव टक्के अपघात टळू शकतात. ओके, मग आता पुरेसे अंतर म्हणजे नेमकं किती, हे कसं ठरवायचं? हे समजून घेण्यासाठी आपल्याला गाडी थांबण्यामागचं थोडंसं सायन्स बघावं लागेल. कारण गाडी थांबवणं म्हणजे फक्त ब्रेक दाबला आणि गाडी थांबली असं होत नाही. यामध्ये दोन खूप महत्त्वाचे फॅक्टर्स आहेत जे प्रत्येक ड्रायव्हरला माहीत असायलाच हवेत. तर बघा, गाडी थांबण्याची पूर्ण प्रोसेस दोन भागामध्ये होते. पहिला भाग म्हणजे रिॲक्शन टाईम. सोप्या भाषेत सांगायचं तर धोका दिसल्यापासून आपला पाय ब्रेकवर जाईपर्यंत लागणारा वेळ, हा झाला आपला म्हणजे ह्युमन फॅक्टर. आणि दुसरा भाग आहे ब्रेकिंग डिस्टन्स, म्हणजे ब्रेक दाबल्यानंतर गाडी खरोखर थांबायला जेवढं अंतर पुढे जाते ते. हा झाला गाडीचा म्हणजे व्हीकल फॅक्टर. आणि आपलं जे सुरक्षित अंतर आहे ना, ते या दोन्हींची बेरीज असायला हवं. आता हा जो रिॲक्शन टाईम आहे ना, तो ऐकायला खूप छोटा वाटतो. आपल्याला वाटतं की धोका दिसला की आपण लगेच ब्रेक दाबतो, पण तसं नसतं. या तीन स्टेप्स आहेत. आधी डोळे धोका बघतात, मग आपला मेंदू थांबण्याचा निर्णय घेतो आणि मग आपला पाय ब्रेक दाबतो. या सगळ्या प्रोसेसला थोडा का होईना पण वेळ लागतोच आणि ही प्रक्रिया आपल्याला वाटतं त्यापेक्षा खूप हळू असते. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण या पूर्ण प्रोसेससाठी एका ॲव्हरेज ड्रायव्हरला चक्क एक ते दोन सेकंड्स लागतात. आता एक दोन सेकंड म्हणजे काय असं वाटेल, पण विचार करा, साठ सत्तरच्या स्पीडने चाललेली गाडी एका सेकंदात कितीतरी पुढे जाते. त्यामुळे हे अंतर खूप जास्त आहे. आणि इथेच स्पीडचा रोल महत्त्वाचा ठरतो. अगदी सरळ गणित आहे. गाडीचा स्पीड जेवढा जास्त, तिला थांबायला लागणारं अंतरही तेवढंच जास्त. म्हणूनच स्पीड वाढला की सुरक्षित अंतर वाढवणं हे खूप खूप गरजेचं आहे. बरं, मग आता सगळ्यात मोठा प्रश्न, हे अंतर प्रत्येक वेळी मोजायचं कसं? रस्त्यावर काही आपण टेप घेऊन फिरू शकत नाही, बरोबर? पण काळजी नको, यासाठी एक एकदम सोपा आणि जबरदस्त प्रभावी नियम आहे जो आपलं सुरक्षा कवच बनू शकतो. आणि तो नियम आहे दोन सेकंदांचा नियम. या नियमाची सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? गाडीचा स्पीड कितीही असू दे, कमी किंवा जास्त, हा नियम परफेक्ट काम करतो. म्हणजे मग अंदाजे अंतर ठेवण्याचा प्रश्नच येत नाही. आपल्याला एक अचूक आणि सोपी पद्धत मिळते. आणि हा नियम वापरायलाही अगदी सोपा आहे. काय करायचं? रस्त्यावरची कुठलीही एक स्थिर गोष्ट निवडा, म्हणजे एखादं झाड, साईनबोर्ड किंवा विजेचा खांब. आता पुढची गाडी जशी त्या खांबाला पास करेल तसं हळूहळू मोजायला सुरुवात करा. जर तुमची मोजणी पूर्ण व्हायच्या आतच तुमची गाडी त्या खांबापर्यंत पोचली, तर समजून जा की अंतर खूप कमी आहे, धोकादायक आहे. पण मग मोजायचं कसं?
तर असं म्हणा, एक हजार एक, एक हजार दोन असं स्पष्ट उच्चारात म्हणा. हे शब्द बोलायला साधारणपणे दोन सेकंड लागतातच. आणि हाच हाच या नियमाचा आत्मा आहे. हीच ती ट्रिक आहे.
एक मिनिट, इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी. हा जो दोन सेकंदांचा नियम आहे, तो नॉर्मल कंडिशनसाठी आहे, म्हणजे रस्ता आणि हवामान चांगलं असेल तेव्हा. पण जर परिस्थिती बदलली, तर आपल्या सुरक्षितेसाठी आपल्याला या नियमातही बदल करावा लागतो.
म्हणजे समजा पाऊस पडतोय, खूप धुकं आहे, रस्ते ओले किंवा निसरडे आहेत, किंवा रात्रीची वेळ आहे, किंवा आपण एखाद्या मोठ्या ट्रक किंवा बसच्या मागे चाललो आहोत. अशा सगळ्या परिस्थितीत गाडीचे ब्रेक तेवढे इफेक्टिव्ह लागत नाहीत आणि म्हणूनच आपल्याला जास्त अंतर ठेवणं गरजेचं होऊन बसतं.
म्हणजे बघा, नॉर्मल परिस्थितीत दोन सेकंद ठीक आहेत, पण पाऊस किंवा धुकं असेल तर हेच अंतर वाढवून तीन ते चार सेकंदांपर्यंत न्या. आणि जर तुम्ही एखाद्या ट्रक किंवा बसच्या मागे असाल, तर कमीत कमी चार सेकंद किंवा त्यापेक्षाही जास्त अंतर ठेवणं हेच शहाणपणाचं आहे.
चला तर, आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आज रस्त्यावर ठेवलेलं हे थोडंसं अंतर आपल्या उद्याची सुरक्षितता पक्की करतं.
आपल्या ड्रायव्हिंगच्या सवयीतला हा एक इतका छोटासा बदल, पण तो रस्त्यावरच्या प्रत्येकासाठी, हो प्रत्येकासाठी सुरक्षिततेचं एक मोठं कवच तयार करतो. ही फक्त स्वतःची नाही, तर आपल्या आजूबाजूच्या प्रत्येकाची काळजी घेण्याची एक जबाबदारी आहे.
आणि जाता जाता फक्त हे एक वाक्य लक्षात ठेवा, थोडं अंतर, मोठी सुरक्षितता. ही इतकीशी गोष्ट खरंच खूप मोठा फरक घडवते. तर मग पुढच्या वेळी जेव्हा गाडीची चावी हातात येईल, तेव्हा हे सुरक्षित अंतर मोजलं जाईल का, जे आपल्या सगळ्यांच्या सुरक्षिततेसाठी इतकं महत्त्वाचं आहे, यावर विचार नक्की व्हायला हवा.
रस्ता सुरक्षाविषयी माहिती वाचा, बघा आणि सुरक्षित प्रवास करा. धन्यवाद.